नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी तुम्हाला दाखवत आहे कोथिंबीरीची भाजी. यासाठी मी कोथिंबीर निवडून ती व्यवस्थित धुवून आणि निथळून घेतलेली आहे. आता ती मी बारीक कट करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीरीची भाजी बनवायची आहे. अगदी पाच मिनिटात शिजून तयार होणारी ही भाजी आहे. या भाजीसाठी आपल्याला काय काय मसाले लागणार आहेत तेही पाहूया. आता पहिली मी सर्व कोथिंबीर चिरून घेते, त्यानंतर तुम्हाला आपल्याला लागणारे मसाले दाखवते. आपल्याला लागणार आहे हिरवी मिरची, आलं आणि लसूण. तर मी लसूण सोलून घेतला आहे, आलं चिरून घेतलेलं आहे आणि आता आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आबडधोबड थोडंसं जाडसर वाटण ठेवायचं आहे आणि मग त्याच्यानंतर आपल्याला भाजी फोडणी घालायची आहे. तर आता माझं मिक्सरला बघा जाडसर वाटण मी वाटून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला कढई गरम करून घेतलेली आहे व त्यावर आपल्याला एक एक ते दीड चमचा तेल घालून घ्यायचं आहे. आणि आपण जे हे जिरी पहिली फोडणीला टाकणार आहोत, त्यानंतर जे जाडसर मी आलं लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण केलं ते घालून घेत आहे मी. थोडंसं आलं आणि लसूण घातलं आहे पहिलं आपण आणि त्यानंतर हे आपलं जाडसर केलेलं हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण यामध्ये मी घालून घेतलं आहे. आता हे छान आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. आपलं शेंगदाण्याची मिरची होते त्या टाईपमध्ये असं थोडं लालसर मी भाजून घेतलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं एक चमचा मीठ घातलं आहे आणि आता यावरून आपल्याला आपली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर आपल्याला जेवढी भाजी बनवायची आहे तेवढी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हे सर्व छान मिक्स करायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर आहे आणि खूप छान चवीची ही भाजी लागते. आता मी व्यवस्थित ती मिक्स करून घेत आहे, मीठ मिरची आणि ते शेंगदाणे वगैरे छान. आणि आता यावर आपल्याला थोडंसं दोन चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. तर मी ते असं थोडंसं वरून बेसन पीठ घालून थोडंसं आपण झाकण ठेवून वाफळून घेऊया आणि मग त्याच्यानंतर छान आपण ते मिक्स करून घेऊया. म्हणजे आपली भाजी अगदी मस्त मोकळी आणि खूप टेस्टी होते. तर हे आपण अगदी दोन मिनटं वाफळून घेतलेलं आहे मी. पाहू शकता तुम्ही वरतून असं झाकणाला असं पाणी सुटलेलं आहे आणि आपलं छान हे पीठ जे आहे चण्याचं मधी त्याला वाफ बसलेली आहे. आता मी ते सर्व त्या भाजीमध्ये मिक्स करून घेते आणि अजून आपण दोन ते तीन मिनटं ही भाजी फक्त थोडीशी बेसन पीठ शिजेपर्यंत हलवून घ्यायची आहे मिक्स. आपली अशी ही चवदार भाजी तयार झालेली आहे. अतिशय टेस्टी आणि पटकन होणारी ही भाजी आहे. आत्ता या सीझनला कोथिंबीरीच्या नक्की या भाजीचा स्वाद घ्या.
खूप दिसायलाही अगदी हिरवीगार आणि चवीलाही खूप छान अशी ही भाजी आपली आता तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, शिजून झाल्यावरही अगदी मोकळी आणि व्यवस्थित झालेली आहे ही. थोडंसं असं पाच मिनटं तुम्ही वाफ देऊन शिजून घेतली की तुमचं चण्याचं पीठ आतलं चांगलं शिजलं जातं. तर आता आपली भाजी बघा पूर्णपणे रेडी झालेली आहे. शिजून ती एकदम कमी होते.